हॅलो एव्हरीवन, जसे की आपण मागच्या लेक्चरमध्ये बोललो होतो की लगेचच आपण M P S C rajyaseva दोन हजार पंचवीसच्या descriptive पॅटर्नला अनुसरून व U P S C mains जे विद्यार्थी मराठी माध्यमातून देत आहे अशा विद्यार्थ्यांकरिता उत्तर लेखनाची सुरुवात शून्यापासून कशी केल्या जाते व उत्तर लेखनामध्ये कुठले कुठले बेसिक साहित्य असणे आवश्यक आहे व कशा प्रकारे एक कंटेंट क्रिएट करून एक चांगलं उत्तर लिहिलं जाते, त्याकरिताच व ते माहिती देण्याकरिताच आपण हा व्हिडिओ इथे घेऊन आलेला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ कुठेच स्किप न करता तुम्ही पूर्ण पहा, जेणेकरून मधातले जे पॉइंट्स आहेत, जे मेन मेन पॉइंट्स आहेत ते स्किप नाही झाले पाहिजे व तुम्हाला प्रत्येक गोष्ट हे चांगल्या प्रकारे कळली पाहिजे. सर्वात अगोदर उत्तर लेखनासाठी मित्रांनो तुम्हाला आवश्यक आहे ती म्हणजे एक answer writing book. Answer writing बुकचा अर्थ तात्पर्य काय, तर जेव्हा तुम्ही U P S C मध्ये मेन्स द्यायला जाल किंवा मग आता M P S C मध्ये मेन्स द्यायला जाल राज्यसेवाला, तर त्या तिथे गेल्यानंतर मित्रांनो तुम्हाला आयोगातर्फे एक या प्रकारे एक आपण म्हणू की एक उत्तरपत्रिका दिली जाईल. सगळ्यात पहिले हे समजून घ्या, एक उत्तरपत्रिका दिली जाईल जी याप्रमाणे राहील. या उत्तरपत्रिकेमध्ये या दोन्ही बाजूनी मार्जिन राहील. जशी आपल्याला युनिव्हर्सिटीच्या एक्झाम मध्ये जेव्हा आपण जातो तर तिथे जे आपल्याला अँसर शीट मिळते त्या अँसर शीटवर आपल्याला एका साईडने मार्जिन असते, एका साईडने आपण स्वतः तयार करतो. पण U P S C व M P S C मध्ये जेव्हा तुम्ही आता मेन्स द्यायला जाल तर दोन्ही साईडने मार्जिन ऑलरेडी केलेलं राहील. त्यानंतर वरच्या साईडला इथे प्रश्न दिलेला राहील, इथे या साईडला प्रश्न दिलेला राहील व त्याच्या खाली त्यांच्या खाली आपल्याला एका सीमित शब्दांमध्ये म्हणजे ज्या, ज्या आयोगाने जितक्या शब्दात उत्तर मागितलेलं आहे त्या शब्दांमध्ये आपल्याला तिथे उत्तर लिहावं लागणार आहे. मित्रांनो, तुम्हाला माहित असेलच की आयोग जो आहे U P S C असो, कारण आता M P S C सुद्धा U P S C वर कम्प्लिटली त्याच धर्तीवर पेपर घेणार आहे, म्हणून M P S C मध्ये सुद्धा सेम याच पॅटर्नवर. जर तुम्हाला माहिती आहे मित्रांनो की जो G S one two three आणि फोर असे टोटल सतराशे पन्नास पैकी एक हजार गुणांचे हे चार पेपर आहेत, G S one two three four, ज्या प्रत्येकाला दोनशे पन्नास गुण आहेत, प्रत्येकाला दोनशे पन्नास गुण आहेत. मित्रांनो, जर हे दोनशे पन्नास गुणांचा तुम्ही पेपर पाहिला तर यामध्ये मित्रांनो दहा प्रश्न दहा प्रश्न असे असतात जे एकशे पन्नास शब्दात ज्यांचं उत्तर आपल्याला लिहावं लागतं. किती शब्दात? एकशे पन्नास शब्दात. ठीक आहे. आणि दहा प्रश्न असे राहतात मित्रांनो ज्यांचं उत्तर आपल्याला दोनशे पन्नास शब्दात लिहावं लागतं, म्हणजे अडीचशे शब्दात लिहावं लागतं.
तर हे जे दहा आणि दहा असे एकूण हे वीस प्रश्न राहतात मित्रांनो, एकूण हे वीस प्रश्न राहतात. यापैकी दहा प्रश्नांचं उत्तर आपल्याला एकशे पन्नास शब्दात व दहा प्रश्नांचं उत्तर दोनशे पन्नास शब्दात. ज्या प्रश्नांना एकशे पन्नास शब्दात विचारलं गेलं आहे त्या प्रश्नांसाठी एकूण दहा गुण राहतात मित्रांनो, दहा गुण. व ज्यांना दोनशे पन्नास शब्दात विचारले गेले आहे त्या प्रत्येकी प्रश्नाला पंधरा गुण राहतात, पंधरा गुण. म्हणजे हे जर आपण पाहिले तर हे एकशे पन्नास गुण आणि हे शंभर गुण, म्हणजे असे एकशे पन्नास व शंभर असे टोटल हे आपल्याला दोनशे पन्नास गुणांचा पेपर तिथे दिसून पडतो, त्याने दिलेला असतो आयोगाने, युपीएससी असो किंवा मग एमपीएससी असो. एमपीएससी सुद्धा आता याच प्रकारे पेपर घेणार आहे. तर G S one two three four असेच हे दोनशे पन्नास प्रश्नाचा प्रत्येक पेपर आणि असे चार पेपर मिळून हे एकूण हजार गुण असतात मित्रांनो. उत्तर लेखनामध्ये सर्वात पहिले जे मेन बाब आहे जे तुम्हाला इथे समजणे आवश्यक आहे की जो प्रश्न एकशे पन्नास शब्दात विचारला आयोगाने तर एकशे पन्नास शब्दात लिहायचा म्हणजे नेमका किती लिहायचा, त्या शब्दांची मर्यादा किती असली पाहिजे. व हाच नियम दोनशे पन्नास शब्दात विचारलेल्या प्रश्नासाठी सुद्धा लागू आहे. तर जर आपल्याला एकशे पन्नास शब्दात विचारलेला प्रश्न असेल मित्रांनो तर या प्रकारे एक तुम्ही समजून घ्या की या प्रकारे ते तुमची जे आन्सर शीट आहे जे आयोगाने दिलेली आहे ते आन्सर शीट राहील. यामध्ये तुम्हाला एकशे पन्नास शब्दात दिलेलं असेल तर इथे या बाजूला वरती तर एवढ्या भागात मध्ये प्रश्न दिलेला राहील ऑलरेडी जो आयोगाने टाईप केलेला राहील, त्याच्या खाली आपल्याला उत्तर लिहावं लागेल. तर एकशे पन्नास शब्दासाठी तुम्हाला हे कम्प्लीट एक पेज, कम्प्लीट एक हे पेज आणि याच्या मागे याच्या मागे जवळपास एवढा अर्धा पेज हे राहील मित्रांनो एकशे पन्नास शब्दात उत्तर, एकशे पन्नास शब्दात उत्तर. म्हणजे सांगायचं तात्पर्य इतकं की हे पूर्ण पेज आणि मागचं हे अर्ध पेज याला म्हटलं जाईल एकशे पन्नास शब्दात. जर आपल्याला दोनशे पन्नास शब्दात असेल प्रश्न तर हे एक पेज, त्यानंतर हे एक पूर्ण पान आणि तिसरं जे आहे तिसरं ते अर्ध, ते अर्ध त्याला म्हटलं जाईल मित्रांनो दोनशे पन्नास शब्दात उत्तर. तर या प्रकारे तिथे आपल्याला आयोगाने प्रश्न दिले राहतील व दिलेल्या शब्द मर्यादेत आपल्याला तिथे प्रश्न सोडवावे लागेल. आता प्रश्न सोडवण्याच्या पूर्वी किंवा मग उत्तर लेखन सुरू करण्याच्या पूर्वी आपल्याला इथे हे समजणे आवश्यक आहे मित्रांनो की ज्या विद्यार्थ्यांना शून्यापासून सुरुवात करायची आहे त्या विद्यार्थ्यांना एक मी बुक सांगतो, जे बुक अत्यंत महत्वाचं आहे. हे बुक आहे मित्रांनो दिशा पब्लिकेशनचं, दिशा पब्लिकेशनचं, ज्यामध्ये यांनी दोन हजार तेरा पासून तर दोन हजार तेवीस पर्यंत युपीएससी ने जितकेही मेन्स मध्ये सर्व सब्जेक्टचे मग G S one two three four essay आणि ऑप्शनल, ऑप्शनल नाही sorry essay, G S one two three four आणि एसे, तर यावर जे प्रश्न विचारलेले आहेत दोन हजार तेरा ते तेवीस दरम्यान यावर या प्रश्नांवर यांनी प्रश्न सुद्धा दिलेले आहेत आणि त्या प्रश्नांचं उत्तर सुद्धा दिलेलं आहे त्या मेन्स मध्ये, म्हणजे ज्या प्रकारे युपीएससी ने विचारलेले आहेत. तर एमपीएससी चा हा पहिल्यांदा descriptive pattern असल्यामुळे एमपीएससी सुद्धा, आपण ही शंका नाकारू शकत नाही की एमपीएससी सुद्धा यावर्षी जे प्रश्न घेतील त्यांच्या पेपरमध्ये, तर ते प्रश्न कुठे ना कुठून या पुस्तकातून आपल्याला पाहायला मिळतीलच. म्हणून हे पुस्तक ज्या विद्यार्थ्यांना खरंच शून्यापासून सुरुवात करायची, हे पुस्तक त्यांच्यासाठी मी सांगेल की मॅन्डेटरी आहे, कारण या पुस्तकातून तुम्हाला एक आयडिया मिळेल की कशा प्रकारे युपीएससी ने प्रश्न विचारले आहेत व कशा प्रकारे त्याचं आपल्याला तिथे उत्तर लिहिता येईल. मित्रांनो, जर तुम्हाला मी एक डेमो दाखवतो इथे, या प्रकारे हे पुस्तक आहे. यामध्ये प्रिव्हियस इयर, त्यानंतर बरोबर यांनी कंटेंट दिलेला आहे, एसे, पॅसेज, प्रिसाइज ग्रामर, त्यानंतर निबंध, त्यानंतर युपीएससी मेन्स प्रश्न एक. हा एक आहे मित्रांनो की हे पुस्तक हिंदी माध्यमात आहे, कारण या एमपीएससी ने आतापर्यंत descriptive pattern घेतलाच नाही, त्यामध्ये मराठी माध्यम मध्ये हे पुस्तक घेण्याचा तर प्रश्नच नाही सध्या. हे पुस्तक हिंदी आणि इंग्लिश या दोन माध्यमात आहे. ठीक आहे. युपीएससी देणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा सांगतो की आपण युपीएससी जेव्हा मेन्स द्यायला जाऊ तेव्हा आपलं माध्यम जरी मराठी असेल तरी त्यांनी दिलेला प्रश्न हा हिंदी किंवा इंग्लिशमध्ये राहील, आपल्याला उत्तर मराठीमध्ये लिहावं लागेल, पण प्रश्न आपल्याला मराठीत देणार नाही आयोग. तो प्रश्न जो आहे तो हिंदी किंवा इंग्लिश इंग्लिश माध्यमातूनच राहील. आपल्याला तिथे तो प्रश्न समजून घ्यावा लागेल व त्याचं उत्तर आपल्याला आपल्या मराठी माध्यमातून लिहावं लागेल. तर जर आपण ह्या पुस्तकाचा विचार केला तर यामध्ये बघा G S one, G S one two three four आणि चांगल्या प्रकारे मेन्स मध्ये जे क्वालिफाईंग पेपर आहेत, इंग्लिश असेल क्वालिफाईंग पेपर, इंग्लिशचं पूर्ण त्यांनी दिलेलं आहे. दोन हजार तेवीस पर्यंत कशा प्रकारे प्रश्न विचारलेले आहेत, त्यानंतर कशा प्रकारे पॅसेजेस विचारलेले आहेत, सर्व काही व्यवस्थित या पुस्तकामध्ये यांनी दिलेलं आहे. जर आपण आन्सर रायटिंग पाहतो मित्रांनो, तर एक आपण बेसिक क्वेश्चन जर घेतला कुठल्याही समजा एखाद्या टॉपिकचा घेऊ आपण बेसिक क्वेश्चन, मी इथे काढलेला पण आहे एक, बघा हा जी एस वन आहे, जी एस वन त्याला जनरल स्टडी वन म्हणतो. त्यामध्ये हे विषय आहेत भारतीय कला व संस्कृती, इतिहास, विश्व इतिहास, भारताचा भूगोल, विश्वाचा भूगोल आणि समाज, ज्याला आपण समाजशास्त्र सुद्धा म्हणतो. हे जी एस वन मध्ये आहे. त्यानंतर जी एस वन झाल्यानंतर जी एस टू, जी एस टू शासन व्यवस्था, हा हा आहे मित्रांनो जी एस टू. या जी एस टू मध्ये शासन व्यवस्था, संविधान, सामाजिक न्याय आणि आंतरराष्ट्रीय संबंध हेच विषय सेम आता एमपीएससी मध्ये राहणार आहेत. जी एस वन आणि G S two, G S three, G S four. तर जास्त कुठे न जाता या पुस्तकातून आज मी तुम्हाला एक प्रश्न घेऊ आपण आणि त्या प्रश्नाला आपण आपल्या लेवलवर, आपल्या भाषेत, आपल्या जे आपल्याला नॉलेज आहे, जितका आपण अभ्यास केलेला आहे त्या आधारावर आपण सोडवण्याचा प्रयत्न करू. जर एक प्रश्न कुठलाही आपण यातला घेऊ समजा, हा सोपा थोडासा, म्हणजे जेणेकरून आज शून्यापासून आपण सुरुवात करतोय त्यामुळे एक सोपा प्रश्न आपण इथे पाहूया.
हा मी घेतलेला पण आहे तो, बरोबर. बघा एक हा प्रश्न आहे मित्रांनो, एकशे पन्नास शब्दात लिहायचा, दोन हजार एकवीस मध्ये विचारलेला आहे हा प्रश्न. हा प्रश्न आहे की आपकी दृष्टि में भारत में कार्यपालिका की जवाबदेही को निश्चित करने में संसद कहाँ तक समर्थ है. एकशे पन्नास शब्दात लिहायचं आहे, दोन हजार एकवीसचा, याला दहा मार्क्स आहेत. सांगितलं तुम्हाला एकशे पन्नास साठी दहा मार्क्स राहतील. तर या प्रकारे याचं यांनी उत्तर दिलेलं आहे, या प्रकारे याचं उत्तर दिलेलं आहे. मग या पुस्तकामुळे फायदा काय होईल की प्रश्न व प्रश्नामध्ये कशा प्रकारे उत्तर लिहिल्या जाते, ज्या विद्यार्थ्यांना शून्यापासून सुरुवात करायची त्यांच्यासाठी अत्यंत चांगलं पुस्तक आहे. प्रश्न दिलेला आहे त्यांच्या खाली त्यांनी त्यांच्या लेवलवर उत्तर दिलेलं आहे दिशा पब्लिकेशनने. तर आपल्याला असंच असं इथे उत्तर पाठ नाही करायचं आहे किंवा लिहायचं नाही आहे, आपल्याला फक्त हे उत्तर वाचून एक आयडिया मिळेल. कारण बेसिक नॉलेज जे आहे तो कंटेंट जो आहे तो आपल्याकडे ऑलरेडी आहे. जो विद्यार्थी पूर्व परीक्षा पास झालेला आहे आणि मुख्य परीक्षा देतोय तर त्या विद्यार्थ्याकडे नक्कीच काही ना काही तर नॉलेज असतं, कंटेंट असतं. तर यावरून तुम्हाला फक्त एक हे पुस्तक फक्त एक तुम्हाला गाईड म्हणून वर्क करेल. या पुस्तकातून जेव्हा तुम्ही उत्तर वाचाल तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की कशा प्रकारे उत्तर लिहिल्या जाते व कुठले कुठले मुद्दे आहेत जे आपण अशा प्रकारच्या प्रश्नामध्ये मांडू शकतो. म्हणून हे जे पुस्तक आहे हे पुस्तक, या पुस्तकाचा हा फायदा आहे. त्याचबरोबर जर तुम्ही पाहिलं मित्रांनो, जसं आता हा एक विषय जीएस टू आहे, जीएस टू आता इथे हिंदीमध्ये विचारलेलं आहे, कार्यपालिका की जवाबदेही निश्चित करने में संसद कहाँ तक समर्थ है. जर आपण पाहिलं व्यवस्थित तर आणखी तुम्हाला सांगतो, ज्या विद्यार्थ्यांना शून्यापासून एकदम सुरू करायचं आहे तर त्या विद्यार्थ्यांसाठी मित्रांनो इलेव्हन अकरावीचं हे पुस्तक आहे, ज्याला राज्यशास्त्र म्हणतो, आर्ट्स मधलं अकरावीचं पुस्तक आहे. यामध्ये जर आपण पाहिलं तर या प्रकारे एक दोन तीन चार चार आपल्याला घटक दिसून पडतील व चार घटकांना आपण मग त्यांनी आणखी डिवाइड केलेलं आहे. डिटेल मध्ये हे पुस्तक आहे, अकरावीचं राज्यशास्त्र आहे, पुन्हा एकदा बघा. आणि या पुस्तकामध्ये जर तुम्ही पाहिला तर मी इथे काढून ठेवलेलं आहे, एक टॉपिक आहे तुलनात्मक शासन आणि राजकारण, तुलनात्मक शासन आणि राजकारण. यामध्ये पहा मित्रांनो, यामध्ये जे दोन हजार एकवीस ला हा प्रश्न पाहून घ्या, काय सांगितलेलं आहे बघा. भारत में कार्यपालिका की जवाबदेही को निश्चित करने में संसद कहाँ तक समर्थ है. म्हणजे जे कार्यपालिका आहे ज्याला एक्झिक्युटिव्ह बॉडी म्हणतो, त्याची जे उत्तरदायित्व आहे त्या उत्तरदायित्व निश्चित करण्यासाठी संसद कुठपर्यंत समर्थ आहे, असा प्रश्न दोन हजार एकवीस ला युपीएससी मध्ये विचारला गेला आहे. आणि जर आपण मराठी माध्यमातून तयारी करतोय म्हणून हे अकरावीचं जे पुस्तक आहे मित्रांनो राज्यशास्त्राचं, हे जी एस टू साठी अत्यंत महत्वाचं आहे. कारण ज्या विद्यार्थ्यांना मराठी माध्यमातून उत्तर लेखन करायचं आहे त्यांना पहिले हे जे पुस्तक आहे या पुस्तकामधली एक्झरसाइज जे दिलेली आहे, ज्याला जशी प्रत्येक लेसनच्या मागे एक्झरसाइज असते आणि त्या एक्झरसाइज मधले प्रश्न आपल्याला पहिले सॉल्व्ह करून पाहावं लागेल. सर्वात महत्वाचा एक्झरसाइज मधले प्रश्न, जसं पहा इथे एक प्रश्न दिलेला आहे, संसदीय शासन प्रणालीतील कायदे मंडळ आणि कार्यकारी मंडळ. पहा, संसदीय शासन प्रणालीतील कायदे मंडळ आणि कार्यकारी मंडळ. तर हा हा प्रश्न आणि युपीएस युपीएससी मध्ये दोन हजार एकवीस ला विचारला गेलेला प्रश्न, हा एक प्रश्न बघा. भारत में कार्यपालिका की जवाबदेही को निश्चित करने में संसद कहाँ तक समर्थ है? म्हणजे कार्यपालिका आणि संसदेचं इथे रिलेशन विचारलेलं आहे. आणि इथे बघा, सहसंबंध स्पष्ट करा, संसदीय शासन प्रणाली कायदे मंडळ आणि कार्यकारी मंडळ. फक्त इथे आपल्याला कायदे मंडळ न विचारता दोन हजार एकवीस ला कार्यकारी मंडळ विचारलंय. कार्यकारी मंडळ आणि संसदीय प्रणालीचे नाते विचारलेले आहे आणि दोन हजार एकवीस ला युपीएससी ने तोच प्रश्न विचारलेला आहे. म्हणून असं काहीच नाही आहे की काही कठीण आहे किंवा खूप सारं आपल्याला हे करावं लागेल, मेहनत घ्यावी लागेल. मेहनत तर नक्कीच घ्यावी लागेल, आपण त्यात काही शंका नाही, मेहनत घ्यावी लागेल. पण एक प्रॉपर जर तुम्ही म्हणजे जास्त कुठलं खूप सारे सोर्सेस, खूप साऱ्या नोट्स कोचिंगच्या इकडल्या तिकडल्या न वाचता जर एक प्रॉपर तुम्ही फक्त एक स्टेट बोर्डचे जे आहेत इलेव्हन ट्वेल्थचे, महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र राज्य शासनाचे इलेव्हन ट्वेल्थचे राज्यशास्त्र आहे, अर्थशास्त्र आहे, समाजशास्त्र आहे, हे पुस्तक जरी वाचले आणि त्या पुस्तकातले जे मेन मेन लेसन्स आहेत त्यांची एक्सरसाइज जरी सॉल्व्ह केली मित्रांनो, तरी सुद्धा तुमचा अँसर रायटिंगवर चांगला कमांड होईल, खूप चांगली सुरुवात होईल अँसर रायटिंगवर. एक गोष्ट हे. दुसरी गोष्ट मित्रांनो, जे हे आहे पुस्तक, हे पुस्तक तर आपल्याला लागेलच. पुस्तकांसोबत मी महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी स्पेशल करून हे सांगितलंय, मराठी माध्यमातून आपण देतोय राज्य युपीएससी आणि एमपीएससी साठी तर अत्यंत महत्वाचं हे एक पुस्तक. एक हे जे आपल्याला घेणं आवश्यकच आहे. ठीक आहे, मी मागच्या वर्षी घेतलं होतं, आता कदाचित त्याचं सिक्स एडिशन आलं असेल, त्यामध्ये दोन हजार चोवीसचा पेपर सुद्धा ऍड होईल. ठीक आहे, आणखी एक महत्वाची गोष्ट मित्रांनो, पेपर सोडवताना पेपर सोडवताना जे आपल्याला आयोगाने जे बुकलेट दिलं राहील, आन्सर बुकलेट, उत्तरपत्रिका म्हणून, तर ते उत्तरपत्रिका जे आहे या प्रकारची उत्तरपत्रिका राहील. आणि उत्तरपत्रिकेवर जे उत्तर लिहित आहे त्यासाठी आपल्याला उत्तर लिहिण्यापूर्वी आपण कुठल्या पेनाने उत्तर लिहितोय हे आपल्याला अगोदरच निश्चित करावं लागेल. आपण कुठल्या पेनाने उत्तर लिहितोय, आपण निळा पेन वापरतोय का, आपण काळा पेन वापरतोय का, आणि जो पेन आपण उत्तर लिहिण्यासाठी वापरतोय त्याच पेनाने होत असेल शक्य तर पूर्ण पेपर म्हणजे पूर्ण मुख्य परीक्षा जी आहे ते एकाच पेनाने आपण सोडवण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून आपण ज्या पेनाने आपले हात प्रॅक्टिस झालेली आहे आन्सर रायटिंगमुळे, तर त्या पेनाने जर केलं तर नक्कीच आपल्याला तिथे फायदा होईल. कारण उत्तर लेखन महत्वाचं नाही, तर उत्तर लेखनासोबत कमी वेळात एक चांगलं उत्तर किती लिहितो हे महत्वाचं आहे. फक्त उत्तर लिहून पण एक उत्तर लिहायला जर आपल्याला पंधरा वीस मिनिट लागत असतील तर ते काहीच कामाचं नाही मित्रांनो. उत्तर लेखनाचा एक प्रॉपर टाइम सुद्धा तिथे महत्वाचा आहे. तर G S one two three four हे तर आहे. आणखी एक महत्वाची गोष्ट मित्रांनो, तुम्ही उत्तर लेखनासाठी कुठला पेन वापरताय. जसा मी हा पायलट व्ही सेवन पेन वापरतो. पायलट व्ही सेवन हा पेन यासाठी वापरतो की यामध्ये जे आहे जी इंक दिलेली आहे, जी शाई दिलेली आहे, ही एक चांगली आहे व याची जी ग्रीप आहे ही थोडी ब्रॉड असल्यामुळे ग्रीप मध्ये म्हणजे मला लिहायलाही चांगलं जाते. असं नाही की तुम्ही सुद्धा हाच वापरा, तुम्ही तुम्हाला जो सोपा जाईल, चांगला तुमच्या हातात बसला असेल तो पेन तुम्ही वापरू शकता. मी एक हा पायलट व्ही सेवन वापरतो. याच्या अगोदर मी पायलट व्ही फाईव्ह वापरायचो, जेव्हा मी मागच्या वर्षी मुख्य ते दोन वर्ष अगोदर मुख्य परीक्षा दिली तेव्हा. बट पायलट व्ही फाईव्हचा थोडा हा जो ग्रीप आहे हा लहान असल्यामुळे मी आता पायलट व्ही सेवन यूज करतो. नक्कीच तुम्ही एकदा यूज करून पहा, ट्राय करा, नाहीतर मग तुम्हाला जो पेन प्रॉपर ज्या पेनाने लिहिता येत असेल तो पेन तुम्ही लिहू शकता. कोणी कोणी विद्यार्थी म्हणतील की हा पेन इतका महाग, साठ रुपयाचा पेन आहे, असं प्रॅक्टिससाठी जर आपण हा पेन वापरला तर काही फरक नाही पडत मित्रांनो. तुम्ही याची एक संपल्यानंतर, रिफिल संपल्यानंतर याची पंचवीस तीस रुपयाची एक रिफिल भेटते आणि बराच दिवस हा पेन सुद्धा चालतो. त्यामुळे माझं म्हणणं हे आहे की जर तुम्हाला खरंच प्रॅक्टिस करायचीच आहे तर मग सिरियसली प्रॅक्टिस करा. असं समजून चला की आपण ओरिजिनल मेन्स पेपरच देतोय आणि त्याच दृष्टिकोनातून प्रॅक्टिस आपण इथे सुरू करा. तर जर आजच्या या टॉपिकमध्ये मी तुम्हाला इथे U P S C मध्ये किंवा मग आपण म्हणू की M P S C मध्ये राज्यसेवासाठी कुठल्या कुठल्या अँसर रायटिंगसाठी कुठल्या कुठल्या गोष्टी महत्वाच्या आहेत ते इथे सांगितल्या. त्यानंतर हे जे बुक्स आहेत जे मी तुम्हाला दोन तीन इथे रेफर केले, हे बुक्स नक्कीच मित्रांनो तुम्ही घेऊन घ्या, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. व जे आपलं अँसर रायटिंगचं एक सेशन आहे, जे आपण म्हणू की फर्स्ट अँसर रायटिंग आपण, तर ते फर्स्ट अँसर रायटिंग आपण लगेचच इथे सुरू करू. मी इथे प्रश्न पण लिहून ठेवलेला आहे जो आता आपण पाहिला थोड्या वेळ अगोदर की आपकी दृष्टि में भारत में कार्यपालिका की जवाबदेही को निश्चित करने में संसद कहाँ तक समर्थ है, हा दोन हजार एकवीस चा प्रश्न आहे, तुम्हाला मी त्या बुकमध्ये दाखवला पण आता. तर हा, हा जो प्रश्न आहे मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर लिहिण्या अगोदर या प्रश्नाला आपल्याला पहिले समजून घ्यावं लागेल व या प्रश्नामध्ये जे हायलाइटेड वर्ड आहेत, जसं हा एक आहे कार्यपालिका, एक आहे कार्यपालिका, एक आहे संसद आणि एक आहे जवाबदेही म्हणजे उत्तरदायित्व. तर कार्यपालिका, उत्तरदायित्व आणि संसद या प्रश्नामध्ये आपल्याला या तीन शब्दांना या तीन शब्दांना कोरिलेट करून उत्तर लिहावं लागेल मित्रांनो. हे सर्वात मुख्य गोष्ट आहे. म्हणजेच काय, माझं सांगण्याचं तात्पर्य हे आहे की जो प्रश्न विचारलेला आहे त्या प्रश्नाला अनुसरूनच तुम्हाला एकशे पन्नास शब्दात उत्तर लिहावं लागेल. त्याच्या बाहेर म्हणजे टॉपिकच्या बाहेर जाऊन तुम्हाला काहीच लिहायचं नाही आहे. जे त्यांनी विचारलेल्या आयोगाने त्या विचारलेल्या प्रश्नाला तुम्हाला त्या विचारलेल्या प्रश्नाप्रमाणेच आपल्याला तिथे उत्तर लिहायचं आहे. ठीक आहे. जर आपण हा प्रश्न पाहिला, कार्यपालिका, संसद आणि जबाबदेही, म्हणजे आपल्याला इथे बेसिक नॉलेज तर आहेच की जेव्हा आपण कार्यपालिका म्हणतो, ज्याला आपण मराठीमध्ये इंग्लिश इंग्लिशमध्ये आपण एक्झिक्युटिव्ह बॉडी म्हणतो, येस एक्झिक्युटिव्ह बॉडी. तर ही जी कार्यपालिका आहे मित्रांनो, म्हणजे ज्याला एक्झिक्युटिव्ह बॉडी म्हणतो, ही कार्यपालिका विधायिका ज्याला आपण कार्यकारी मंडळ म्हणतो, कायदे मंडळ म्हणतो, आणि एक आहे न्यायमंडळ ज्याला आपण न्यायपालिका म्हणतो. ठीक आहे. तर अशा या तीन संस्थांमध्ये भारतीय संविधानाने पूर्ण सत्तेचं म्हण किंवा मग आपण म्हणू की शक्तीचं, पॉवरचं डिस्ट्रीब्युशन केलेलं आहे. आर्टिकल एकावन्न मध्ये दिलेलं आहे डीपीएसपी मध्ये, हे तुम्हाला सर्वांना माहितच असेल. तर ते एक बेसिक गोष्टी इथे आपल्याला या उत्तरामध्ये टाकायच्या आहेत. जर आपण पाहिलं उत्तरामध्ये तर तुम्हाला उत्तराची एक प्रस्तावना करा करावी लागेल. प्रस्तावना म्हणजेच मित्रांनो की उत्तरामध्ये काय काय दिलेलं आहे, कार्यपालिका, संसद व जबाबदेही. तर कार्यपालिका व संसद म्हणल्यापेक्षा आपण हे समजावं लागेल की कार्यपालिका जे आहे हे संसदेवर आधारित आहे व संसद जे आहे हे कार्यपालिकेवर आधारित आहे. म्हणजेच काय की भारताने जे संसदीय प्रणाली लागू केलेली आहे त्या संसदीय प्रणालीबद्दल पहिले आपल्याला या प्रस्तावनेमध्ये लिहावं लागेल. प्रस्तावना झाल्यानंतर तुम्हाला मी आज इथे एक छोटासा ओव्हरव्ह्यू करून देतो की प्रस्तावना जी आहे, प्रस्तावना कशा प्रकारे तुम्ही लिहू शकता या उत्तराची. या उत्तराची प्रस्तावना लिहिण्यासाठी आपण म्हणू शकतो की जस ज्याप्रमाणे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला एकोणीसशे पन्नास ला भारतात भारतात संविधान लागू झाल्यानंतर संविधान लागू झाल्यानंतर लागू झाल्यानंतर संसदीय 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 शासन प्रणाली शासन प्रणाली लागू केल्या गेली लागू केल्या गेली लागू केल्या गेली. त्यानंतर आपण म्हणू शकतो की अशा प्रकारच्या शासन व्यवस्थेमध्ये अशा प्रकारच्या शासन व्यवस्थेमध्ये राष्ट्रपती राष्ट्रपती हा राज्याचा नामधारी प्रमुख असून सर्व कार्यकारी सर्व कार्यकारी व विधिक सर्व कार्यकारी व विधिक शक्ती ही प्रधान मंत्र्यामध्ये निहित आहे निहित आहे. बघा, मी तुम्हाला आज मित्रांनो हा जो प्रश्न आहे याची आपण एक प्रस्तावना कशा प्रकारे तयार करू शकतो, म्हणजेच या प्रश्नाला आपण जेव्हा उत्तर लिहितोय तर उत्तराचा स्टार्ट कशा प्रकारे करू शकतो तो इथे मी तुम्हाला इथे करून दाखवण्याचा प्रयत्न केला. जसं यामध्ये विचारलेलं आहे की कार्यपालिका संसद, तर संसद जे आहे हे भारतामध्ये संसदीय शासन प्रणाली असल्यामुळे आपल्याला पहिले संसदीय शासन व्यवस्थेबद्दल थोडी माहिती लिहावी लागेल. जसं ज्या आपण लिहिलं आहे की सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला भारतामध्ये संविधान लागू झाल्यानंतर संसदीय शासन प्रणाली लागू केली गेली आणि अशा प्रकारच्या शासन व्यवस्थेमध्ये राष्ट्रपती हा राज्याचा नामधारी प्रमुख असून सर्व कार्यकारी व विधिक शक्ती हे प्रधानमंत्र्यामध्ये निहित असते. ओके, तर ही एक आहे प्रस्तावना. प्रस्तावनेनंतर मित्रांनो एक राहील मुख्य भाग, एक राहील मुख्य भाग आणि मुख्य भागानंतर राहील एक निष्कर्ष छोटासा जो आपल्या मनाने आपल्याला तिथे लिहावा लागेल. यामध्ये आपण मॅपिंगचा यूज करू शकतो, चार्टचा यूज करू शकतो, आणखी खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला इथे हळूहळू शिकायच्या आहेत. आज इथे मी तुम्हाला या प्रश्नाची फक्त एक प्रस्तावना तयार करून दाखवली. ही प्रस्तावना तयार केल्यानंतर जर होत असेल शक्यतो तर या प्रश्नाला तुम्ही सॉल्व्ह करून पहा, याचा मुख्य भाग तुम्ही तयार करून पहा. मुख्य भागामध्ये तुम्ही कार्यपालिका व संसद या दोघांमध्ये काय सहसंबंध आहेत हे लिहिण्याचा प्रयत्न करा. नाही होत असेल तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण लाईव्ह आन्सर रायटिंग मध्ये ते घेऊच. रोज आपण आता इथे एक प्रश्न घ्यायचा व एक प्रश्न आपण इथे सोडून पाहायचा. याच सरावानुसार म्हणजे असाच सराव करून आपल्याला M P S C rajyaseva दोन हजार पंचवीस पूर्णपणे टॅकल करायची आहे व U P S C सुद्धा मराठी माध्यमातून जे विद्यार्थी देत आहे त्या विद्यार्थ्यांना सांगतो की U P S C सुद्धा आपल्याला तिथे मराठी माध्यमातूनच द्यायची असेल तर मग या प्रकारेच आपल्याला तिथे उत्तर लिहावं लागेल. ठीक आहे, तर भेटूया लगेच आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये मित्रांनो. नक्कीच मी जे तुम्हाला इथे सांगण्याचा प्रयत्न करतोय हे आवडलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. ठीक आहे, भेटूया याच सेम प्रश्नासोबत, याच सेम प्रश्नासोबत इथून पुढे आपण उत्तर घेऊया आणि होत असेल तर तुम्ही तुमच्या लेवलवर या उत्तराला सॉल्व्ह करून पहा. नंतर मग मी उत्तर जेव्हा लिहिल पहा की कुठपर्यंत तुमचं उत्तर माझं उत्तर तिथे मॅच होत आहे, कुठपर्यंत आपल्याला कंटेंट आहे आणि कुठपर्यंत आपलं आन्सर कशा प्रकारे आपलं बरोबर येत आहे. ठीक आहे, तोपर्यंत प्रॅक्टिस करत राहा, सराव करत राहा. भेटूया लगेच म्हणजे उद्याच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद.